आज आपण आले हिरा मारुती मंदिरात. येथे निमजाय मातेचे मंदिरसुद्धा आहे. हे त्या मंदिराचे प्रवेशद्वार आहे. आता येथे गायींचे पालनसुद्धा केले जाते. गायींना नावं दिलेले बसंती, कावेरी, नर्मदा, गोदावरी, गंगा अशा प्रकारे इथं गायींना नावं दिलेले आहे. हा मंदिराच्या सुरुवातीला असलेला परिसर आहे. परिसरामध्ये स्वच्छता, पूर्णपणे स्वच्छता दिसेल. आपण आले आता हिरा मारुतीचं दर्शन घ्यायला. किती सुंदर आहे हिरा मारुती. हे आहे राम लक्ष्मण सीतेचे मंदिर. हे दत्तदेवाचे मंदिर आहे. हे इकडे आता महादेवाचे मंदिर आहे. हे निमजाय माता मंदिर आहे. हे देवीचा होम करण्यासाठी होम तयार केलेला आहे. हे निमजाय मातेचे मूर्ती प्रस्थापित केलेले मंदिर आहे. आता आपण दर्शन घेऊ हे राधाकृष्णाचे. हे राधाकृष्णाच्या मूर्ती आहे. हे एकनाथ बाबांची समाधी आहे. हे हिरा मारुती मंदिरावर आल्यावर या सर्व देवांचे दर्शन येथे होते. येथेही कार्यक्रम करण्यासाठी जागा तयार केलेली आहे. हा मंदिराच्या समोरील परिसर आहे. येथे अतिशय सुंदर असं हिरवळ झाडे वगैरे लावलेली आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.